राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ संध्याकाळ. मित्रांनो व्हिडिओ आताच टाकतो संध्याकाळी, त्याच्यामुळं शुभ संध्याकाळ सगळ्यांनी. सकाळी आपल्याला काही टाईम नाही भेटला व्हिडिओ बनवायला, कारण कालचा कॉन्टॅक्ट आपल्याला भेटला नव्हता, वेळ नव्हती काही कामानिमित्त. असो सगळ्यांना माफी मागतो मी, वेळोवेळी आपल्याकडे माफी मागतच राहतोय, कारण काही टाईम भेटत नाही. आजचा थंबनेल पाहून आपण सगळी चकित झाला असेल मित्रांनो, काय व्हिडिओ व्हायरल करायचा राज, व्हिडिओ व्हायरल करायची सगळी शक्ती आपल्यामध्ये, आमच्या मित्रांमध्ये, जनशक्तीमध्ये मित्रांनो. आता आपण पहा किती दिवस मित्रांनो व्हिडिओ बनवतो आपण, भरपूर दिवस झालं पण व्हिडिओ व्हायरल होत नाही. याला कारण मित्रांनो कसं होत आहे का आपला व्हिडिओ पूर्ण पहिलं जात नाही, ती म्हणजे त्याचा यूज ड्युरेशन कमी होत आहे, क्लिक थ्रू रेट कमी होत आहे. आणि मित्रांनो उद्या ठीक सात वाजून तीस मिनिटांना साडेसात वाजता आपला व्हिडिओ या चॅनलवर पडणार आहे. कमी नाही, एक मिनटं मागं होणार नाही, एक मिनटं पुढं होणार नाही. तर मित्रांनो आपल्या हातात आहे सगळ्या गोष्टी. जर मित्रांनो उद्या सहकार्य करा उद्याच्या व्हिडिओसाठी, म्हणजे एक आमच्या मित्राची खिलारी बैल जोडी मी दाखवतोय, आमच्या गावरान भागातसुद्धा किती कष्टानं खिलारी बैल जोडी बनवली जाते. तर उद्याचा मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पहा, पूर्ण पहा प्रत्येक मित्रांना. सकाळी सात वाजून तीस मिनिटांना कंप्लीट व्हिडिओ येईल, पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा, कमेंट करा मस्तपैकी. आणि कंप्लीट मित्रांनो तयार राहा, सात वाजून तीस मिनिटांना नोटिफिकेशन आपल्याला आमच्या व्हिडिओची येणार. आणि आपले सगळं सगळ्या जणांनी क्लिअर व्हिडिओ पहा, कंप्लीट व्हिडिओ पहा, कसा व्हिडिओ व्हायरल होत नाही मग बघू मित्रांनो, कारण ही आपल्या शक्ती आहे. मी आपल्याकडं आमच्या सगळ्या मित्रांकडं विनंती करतो का एक आपण स्ट्रीक लावणार आहे ती व्हिडिओसाठी, का व्हिडिओ व्हायरल होण्यामागचा राज ह्या सगळा आपल्याच आहे मित्रांनो. आम्ही काय व्हिडिओ बनवून तयार होतो आहे आणि व्हिडिओ टाकून तयार होतो आहे, पण कसा आपल्या मित्रांनीसुद्धा काही कामं राहतात, वेळ व्हिडिओ पाय भेटत नाही, वेळ भेटत नाही. पण मित्रांनो मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करेल, सकाळी सात वाजून तीस मिनिटांना आपला व्हिडिओ येईल, पूर्ण तयार राहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, बघू. आणि आपण मराठी माणसाला एक सपोर्ट करतात ना मित्रांनो, सगळे छान छान कमेंट करतात का आम्ही पाठीमागं आहोत, तुम्ही पुढे चला, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. तर सपोर्ट करणे म्हणजे याला कार हेच मित्रांनो, आपण दिलं घेतलं कोणाला काही पुरत नाही मित्रांनो. फक्त आम्ही वेळ काढून व्हिडिओ टाकणार आहे आणि टाकीतोय, याचा का आपण सुद्धा वेळ काढून पहा मित्रांनो. उद्याचा व्हिडिओ ठीक सात वाजून तीस मिनिटांना येतोय आणि कंप्लीट क्लिअर पहा, सगळे व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. फक्त तेरा मिनिटासाठी वेळ द्या, तेरा मिनिटाचा व्हिडिओ आहे. आणि जर व्हिडिओ नाही व्हायरल झाला तर हा एक स्ट्रीक आहे आपण लावणार आहे मित्रांनो, तर आपला सपोर्ट करा मित्रांनो. चला पुन्हा एकदा ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहे आपण. फक्त आपल्याला एक विनंती, हीच विनंती करायची होती का उद्या सात वाजून तीस मिनिटांना आपण एक स्ट्रीक लावणार आहे मित्रांनो. स्ट्रीकसाठी कुठलाही पैसा नाही, काही लागत नाही मित्रांनो, फक्त ही जनशक्ती आहे, जन आशीर्वाद आणि आपला सगळ्यांचा आशीर्वाद हाच आमचा सगळ्यात मोठा यश आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो उद्या सात वाजून तीस मिनिटांना तयार राहा आणि व्हिडिओ आपला सात वाजून कंप्लीट तीस मिनिटांना येईल, मागं पुढं होणार नाही. आणि प्रत्येक मित्रांना पूर्ण पहा मित्रांनो व्हिडिओ. पुन्हा या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. पुन्हा सगळे जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो.